शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी जवळा बाजार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक तास रास्ता रोको आंदोलन. औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सकाळी 11 वाजता औंढा नागनाथ जवळा बाजार परभणी मुख्य रस्त्यावर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
मागच्या 2 दिवसाखाली भाजपाचे माजी मंत्री तथा नेते आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी जे काही वक्तव्य केलंय, त्यामध्ये या वक्तव्यानं पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी पेटला पाहिजे आणि रस्त्यावर उतरला पाहिजे. त्याची सुरुवात आपण जवळा बाजारामधून केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये लोणीकरच्या विरोधात सुरू असलेलं हे रास्ता रोको आंदोलन हे आपल्या जवळा बाजाराचं प्रथम आंदोलन आहे. काल पाहिलं आपण विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य करून जी गुरमी त्यांची विधानसभेत होती ती आपण पाहिली आणि ज्या पद्धतीने भाजपवाले त्यांना पाठीशी घालत होते, याचा अर्थ ही भूमिका केवळ लोणीकरचीच नाही तर संपूर्ण या सरकारची भूमिका आहे असं हे काल विधानसभेमध्ये लक्षात आलं. म्हणून त्याचा कुठेतरी आपण निषेध केला पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा अपमान ज्या मंत्र्यांनी केला त्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी कुठेतरी एकवटलं पाहिजे. काय म्हणले बबनराव लोणीकर की मोदी तुमचा बाप आहे. आज 2014च्या अगोदर यायचे बाप काय दुसरेच होते का? काय सांगितलं त्यांनी पुन्हा की बाबा तुमची जी पेरणी व्हायली आज ती पेरणी मोदीच्या पैशामुळे व्हायली. पुन्हा त्यांनी सांगितलं तुमच्या अंगावरले जे कपडे आहेत हे कपडे मोदीमुळे आहेत, तुमच्या पायात चप्पल आहे ही सरकारमुळे आहे, तुमच्या माईला पैसे मिळतात ते सरकारमुळे मिळतात, तुमच्या बहिणीला पैसे मिळतात सरकारमुळे मिळतात, तुमच्या हातात डबकं आहे हे सरकारमुळे आहे. अरे बाबा 2000च्या अगोदर 14च्या अगोदर काय सरकार होतं का नाही? तुम्ही तुमच्या अंगात कपडे होते का नाही त्यावेळेस? ते कुणाच्या बाबाचे कपडे होते? असं हे प्रक्षोभक वक्तव्य त्यांनी शेतकऱ्याचा अपमान करणारे केलं. एकीकडे शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणायचं आणि दुसरीकडे या पद्धतीने त्यांनी शेतकऱ्याचा अपमान करायचा, हे शिवसेना कुठेही सहन करणार नाही. यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये कुठलाही जर मंत्री आला, तुम्ही खानदानी शेतकरी आहात, आपला सगळ्याचा अपमान झालेला आहे. आपण उद्धव बाळासाहेब ठाकरेचे तालुका प्रमुख म्हणून मी तर सगळ्याच्या पुढेच आहेच आहेत, पण तुम्ही आम्ही सुद्धा या मंत्र्याला हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण यानंतर फिरू देणार नाही. कुठलाही या सरकारमधला मंत्री जर या हिंगोली जिल्ह्यामध्ये आला तर त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पुन्हा एक सर्व शेतकऱ्याला आवाहन करतो, यानंतर जर बबनराव लोणीकर आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये फिरकला तर त्याच्या पाठीवर चाबूक ओसडल्याशिवाय आपण थांबायचं नाही. जो कोणी त्याच्या पाठीवर चाबूक ओसकाडील किंवा त्याच्या तोंडाला काळं फासल, त्याला औंढा तालुका शिवसेनेच्या वतीने 1 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करतो. ज्यांनी कोणी हे काम करील, जो कधी बी येईल, आपला राग आपण कायम ठेवला पाहिजे. 5 वर्षाला येऊ का 2 वर्षाला येऊ, बबन लोणीकर जर आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही दिसला तर त्याला तोंडाला काळं फासा म्हणा किंवा आपला चाबूक त्याच्या पाठीवर ओसडल्याशिवाय आपण थांबायचं नाही, ही सगळ्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.